नळदुर्ग शहरात ऐन कडाक्याच्या उन्हाळ्यात झाडांना मिळाले जीवदान. नळदुर्ग येथील मैलारपूर कट्टा मित्र परिवाराचा अनोखा उपक्रम. सध्याच्या कडक उन्हाळ्यात तापमान दिवसेंदिवस वाढतच आहे. अशा महाभयानक उन्हाळा पाहून नागरिक सुद्धा हैराण झालेत. मानवाबरोबर झाडांनाही जीवदान देण्याची खूप गरज असल्यामुळे नळदुर्ग येथील वृक्षमित्र पद्माकर घोडके यांच्या संकल्पनेतील वृक्ष लागवड नळदुर्ग शहरात खूप मोठ्या प्रमाणात झाली. ही वृक्ष जिवंत राहण्यासाठी नळदुर्ग येथील मैलारपूर कट्टा मित्र परिवाराचा अनोखा उपक्रम हाती घेतला आणि दोन दिवसाआड टँकरने वृक्षांना पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेतलाय. नळदुर्ग शहरात बसस्थानक ते बाजारात जाणारा मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला, नगर परिषद कार्यालयाकडे जाणारा रस्ता हा या दोन्ही बाजूला, बालाघाट कॉलेज ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौक आदी शहरात ठिकठिकाणी वृक्ष लागवड झाली आहे. त्या ठिकाणी या झाडांना पाणी मिळाले पाहिजे, कारण झाडे सुद्धा या उन्हाने तडपत आहेत. मानव कसा पण जगेल, पण मानवाला जगण्यासाठी वृक्षांची गरज लागते. म्हणून पद्माकर घोडके यांची संकल्पना व मैलारपूर कट्टा परिवाराच्या वतीने खूप मोठा उपक्रम हाती घेऊन यशस्वीपणे पार केला आहे. संपूर्ण उन्हाळा संपेपर्यंत दर दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचे आणि झाडे जगविण्याचा संकल्प मैलारपूर कट्टा मित्र परिवाराने वृक्षांना पाणी देत असताना नळदुर्ग नगरीचे माजी नगराध्यक्ष उदयभाऊ जगदाळे, सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास अहंकारी, नळदुर्ग शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुहास येडगे, ज्येष्ठ पत्रकार विलास येडगे, नळदुर्ग शहर पत्रकार संघटनेचे सचिव Tanaji Jadhav, doctor Ambedkar international English medium स्कूलचे संस्थापक तथा रिपाईचे नळदुर्ग शहर अध्यक्ष मारुती खारवे, माजी नगरसेवक विनायक अहंकारी, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, माजी नगरसेवक सुधीर हजारे, पद्माकर घोडके, पत्रकार उत्तम वनजगोडे, पत्रकार दादासाहेब बनसोडे, सोसायटीचे संचालक रघुनाथ नागणे, पत्रकार मित्र अमर भाडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. हा उपक्रम हाती घेऊन यशस्वीपणे पार होत असल्यामुळे सर्वांचे अभिनंदन व कौतुक होत आहे. धाराशिव न्यूजसाठी प्रतिनिधी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग.